काय सांगणार, मुक्ताईनगरमध्ये आज नगर अध्यक्ष व नगर उप आणि नगरसेवकाचे पदभार सर्वांनी स्वीकारले, यावरती काय सांगणार? आपण एक नगरसेवकाचे पदभार स्वीकारलेला आहे.
सर्वप्रथम तर मी अ, माननीय आमदार साहेबांचे धन्यवाद करणार आहे, कारण त्यांनी ही सुवर्ण संधी आम्हाला दिली. तर आम्ही त्याचं पूर्णपूर अ, त्या त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. त्या त्याची जबाबदारी पूर्णपणे आम्ही पार पाडणार आहेत. आणि आपल्या नगराध्यक्षा मॅडम संजनाताई पाटील यांना मी सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करते. त्यानंतर आजच अ, निवड झालेल्या उपनगराध्यक्षपदी अ, देवयानी शिरसाटताई यांचेही मी मनापासून अ, अभिनंदन करते व त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने व सगळे नगरसेवक मिळून आम्ही मुक्ताईनगरला एक नवी अ, ओळख दे देण्याचाच प्रयत्न करणार आहोत.
आपल्या मुक्ताईनगरचा विकासाचे विजन काय असणार?
व्हिजन तर हेच की अ, विकासाला नवी झेप व मुक्ताईनगर नगराचं स्वरूप ब- बदलून एक अ, नवी ओळख मुक्ताईनगरला द्यावी, स्वच्छ, सुंदर व विकसित व्हावं.
आज आपण मुक्ताईनगर येथे नगर अ, उपनगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणून स्वीकारलेले आहेत. काय सांगणार, आपलं काय विजन असणार ताई?
मला उपनगराध्यक्ष सगळ्यांच्या मतीने, सगळ्यांच्या सहकार्याने आज मी उपनगराध्यक्षाचं पद मला भेटलंय. आमचे नगराध्यक्ष आहेत चंद्र नगराध्यक्ष आहेत संजनाताई आणि आमचे आमदार साहेब आहेत, त्यांच्या पाठिंबाने मला जेवढे गावातले काम, जेवढे रस्ते, गटारी आमचे तर आहेच, विकासावरच गोष्ट आहे, पण जेवढ्या ज्या पद्धतीने विकास होईल, लोकांच्या समस्या असतील काय आल्या तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि त्या समस्या सोडवायचा प्रयत्न नक्की करू. जेवढं आमच्या हातात राहील तेवढं तर आम्ही नक्की करू.
काही मुक्ताईनगरच्या विकासासाठी आपले काय पुढील पावलं राहतील?
आता जसं जसं आपल्याला काही गोष्टी समजतील तसं तसं आपण जसं अं, वाटचाल चा- करता येईल तशी वाटचाल करू. आपण जेवढ्या काही समस्या असतील त्या तर सोडवायचा नक्की प्रयत्न करू. आम्ही फिल्टरचं पाणी गावात तर आणलंच आहे, ते अं, काम चालूच आहे त्याचं आणि रस्ते आहेत आपले, काम तर झालंच आहे म्हणा समजा, पण आता आम्हाला अजून परत संधी दिली, त्या संधीचं सोनं करू आणि गावास गाव आपल्या विकासाकडे नेऊ.
Thank you.